नमस्कार मंडळी, All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी आपलं मनापासून स्वागत आहे. वय जसजसं वाढत जातं किंवा मग 60च्या पुढे जातं तसतशा आरोग्याच्या समस्यासुद्धा वाढत जातात. काहींना सांधेदुखीचा त्रास होऊ लागतो, तर काहींच्या गुडघ्यांमध्ये तीव्र वेदना देखील होऊ लागतात, तर काहींची कंबर सतत दुखत राहते, काहींची हाडे कमकुवत होतात की जणू त्यामध्ये ताकदच शिल्लक राहत नाही. शरीरामध्ये अशी एक वेगळीच कमजोरी चिकटून असते, पायात ताकद राहत नाही, नसा दबल्या गेल्यासारखं वाटतं आणि रोजच्या साध्या अगदी हालचालीसुद्धा त्रासदायक वाटू लागतात. अशा वेळी आपण काय करतो? लगेच दवाखान्याचा रस्ता धरतो. तेथे कितीही महागडी औषधं घेतली तरी त्यांचा परिणाम फक्त काही दिवसच टिकतो. 2 दिवस अंग हलकं वाटतं, पण तिसऱ्या दिवशी पुन्हा तीच वेदना आणि तीच कमजोरी शरीरामध्ये आपल्याला परत येते. आजार जणू अंगाशी चिकटून बसतात आणि सुटायलाच तयार नसतात. पण या सर्व समस्यांवर एक वेगळा नैसर्गिक उपाय आहे, तोही आयुर्वेदिक आणि पूर्णपणे घरगुती. पुणे जिल्ह्यातील एका अनुभवी डॉक्टरांनी हा उपाय सांगितला आहे. विशेष म्हणजे हे डॉक्टर स्वतः वयाच्या 80व्या वर्षात आहेत, पण त्यांची ऊर्जा आणि शरीराची ताकद पाहून कोणीही त्यांचं खरं वय हे ओळखू शकणार नाही. त्यांना कधीही गुडघेदुखीचा त्रास झालेला नाहीये किंवा मग कंबर दुखत नाही आणि ते आतासुद्धा ठणठणीत आहेत. पायात ताकद भरपूर आहे आणि त्यांच्या शरीरामध्ये आजपर्यंत एकही मोठा आजार घर करून बसलेला नाही. जेव्हा त्यांना याबद्दल विचारलं गेलं, तुमचं वय 80 असूनही तुम्ही एवढे तंदुरुस्त कसे, तेव्हा त्यांनी हसत हसत सांगितलं की मी कोणतीही महागडी औषधं घेत नाही, हा एक साधा घरगुती उपाय दररोज करतो. त्यांनी सांगितलेला हा उपाय इतका सोपा आहे की त्यासाठी तुम्हाला 1 रुपया सुद्धा खर्च करावा लागणार नाही, पण त्याचा परिणाम इतका प्रभावी आहे की तुमच्या शरीरामध्ये वर्षानुवर्षे साचून बसलेली कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, नसा दबणे, पायात ताकद नसणे, सततची कमजोरी, चक्कर येणे असे सर्व त्रास जणू हळूहळू नाहीसे होतात. आता वेळ आली आहे त्या लपलेल्या वेदना बाहेर काढण्याची आणि शरीर पुन्हा एकदा तरतरीत, मजबूत आणि उत्साही बनवण्याची. पुण्यामधील या आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेला हा जादुई उपाय जर तुम्ही प्रामाणिकपणे केला तर फक्त 2 दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल आणि 5 दिवसानंतर तुमचं शरीर इतकं हलकं आणि सक्षम वाटेल की कंबरदुखी, गुडघेदुखी, पायांतील वेदना, अशक्तपणा, सांधेदुखी हे शब्दही तुम्हाला परके वाटतील. आजचा जर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला तर तुम्हाला नक्कीच समाधान मिळणार आहे. त्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आपल्या हातातील काम सोडून अत्यंत बारकाईने लक्षपूर्वक समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व उपाय माहिती पडतील. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला एक छोटीशी नम्र विनंती करायची आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त इतरांसोबत देखील हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओची माहिती मिळेल. आणि त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, आता वेळ आली आहे घरगुती उपाय बघण्याची. 100% नैसर्गिक आणि परिणामकारक, जो केवळ तुमचं दुखणं नाही तर संपूर्ण शरीराची ताकद आणि ऊर्जा परत आणणार आहे.
पुणे जिल्ह्यातील एका अनुभवी आणि आदरणीय आयुर्वेदिक डॉक्टरांनी असा एक उपाय सांगितला आहे, जो केवळ परिणामकारकच नाही तर पूर्णपणे घरगुती आणि नैसर्गिक उपाय आहे. विशेष म्हणजे या उपायासाठी तुम्हाला एक रुपयाही खर्च करावा लागणार नाही. आजकाल आपण म्हणतो की जर आपण थोड्याशा वेदनानेही अंगावरती एक नजर टाकली किंवा अगदी हात लावला तरी 100 रुपयांची नोट तर गेलीच समजा. आणि एवढं सगळं करूनही काय होतं, काही दिवस गुडघेदुखी थोडी कमी होते, कंबर थोडी सैल वाटते, पण काही दिवसांनी पुन्हा तीच वेदना परत येते. म्हणजे औषधे फक्त वेदना दडवतात, मूळ कारण बरं करत नाही. याशिवाय दवाखान्यातील जास्त औषधं खाल्ल्यामुळे शरीरावरती उलट परिणाम देखील होतात. सततच्या गोळ्या आणि इंजेक्शनमुळे शरीरातील हाडे कमजोर होऊ लागतात, मेंदूवर परिणाम होतो आणि शरीर नैसर्गिकरित्या बरे होण्याची क्षमता कमी होते. आपण सगळेच जाणतो की जास्त औषधं घेणे हे शरीरासाठी हानिकारक असतं. त्यामुळे डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये धावपळ करण्याऐवजी आपल्या घरातच उपलब्ध असलेल्या आयुर्वेदिक उपायांनी शरीराला पुन्हा नैसर्गिक तंदुरुस्ती देणं योग्य आहे. पुण्यामधील या 80 वर्षाच्या आयुर्वेदचार्यांनी आयुर्वेदामध्ये लिहून ठेवलेल्या काही अमूल्य प्राचीन उपचार पद्धतींचा आधार घेऊन हा उपाय तयार केला आहे. ते म्हणतात, त्याचं रक्षण औषधांनी नाही तर निसर्गानेच करावं लागतं. त्यामुळे त्यांनी सांगितलेला हा उपाय पूर्णपणे घरगुती आहे. यात वापरले जाणारे साहित्य आपल्या प्रत्येकाच्या घरात रोज वापरलं जातं, पण योग्य प्रमाण, योग्य वेळ आणि योग्य पद्धतीने वापरलं तरच ते औषध बनतं, अन्यथा त्याचा शरीरावरती चुकीचा परिणाम होऊ शकतो. जर तुम्ही हा उपाय नेमक्या पद्धतीने केला तर फक्त 2 दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. शरीर हलकं वाटेल, सांधे थकवा विसरतील आणि गुडघेदुखी किंवा कंबरदुखी हळूहळू कमी होऊ लागेल. 5 दिवसांनी तुम्हाला तुमचं शरीर पुन्हा एकदा जसं तसं 30व्या वर्षात होतं तसं तरतरीत आणि जोशपूर्ण वाटेल. तुमच्या हाडामध्ये पुन्हा ताकद निर्माण होईल, पायामध्ये स्तरी येईल आणि नसा ज्या दाबल्या गेल्यासारख्या वाटतील त्या पुन्हा असामान्यपणे कार्य करायला लागतील. हा उपाय केवळ सांधेदुखी किंवा अगदी कंबरदुखी पुरता मर्यादित नाही, तर हा उपाय केसापासून तर पायापर्यंत संपूर्ण शरीरातल्या आजारांवरती परिणाम करणारा आहे. शरीरात लपून बसलेली वेदना, थकवा, अशक्तपणा, हाडांचे विकार हे सर्व पण सर्व हळूहळू नाहीसे होतात. आता तुम्ही लक्षपूर्वक बघा, कारण या पुढच्या टप्प्यामध्ये मी तुम्हाला या उपायाचं नेमकं साहित्य कोणतं आहे, योग्य प्रमाण काय आहे, तर ते कशा प्रकारे वापरायचं हे अगदी सविस्तर सांगणार आहे. हा उपाय म्हणजे 100% आयुर्वेदिक, सुरक्षित आणि परिणामकारक उपाय आहे, पण त्याची पद्धत अचूक समजून घेतली नाही तर त्याचा फायदा होण्याऐवजी शरीराला त्रास होऊ शकतो. मग तयार आहात का जाणून घ्यायला तो कसा कोणता उपाय आहे जो 80 वर्षाचे डॉक्टर सुद्धा रोज करतात, आजही ठणठणीत, निरोगी आणि ऊर्जावान आहेत. आता आपण या प्रभावी आणि 100% नैसर्गिक उपायाचा पहिला टप्पा पाहणार आहोत. या उपचार पद्धतीसाठी लागणाऱ्या वस्तू आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात सहज सापडतात, पण त्यांच्या योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य प्रकारे वापर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण आयुर्वेद सांगतं, औषधं योग्य प्रमाणामध्ये घेतलं तर अमृतासमान असतं आणि अयोग्य घेतलं तर विषासारखं घातक ठरतं. तर बघा, पहिली जी गोष्ट आहे तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे ती म्हणजे काळी मिरी. काळी मिरी ही आपल्या शरीरासाठी एक वरदान आहे. ती रक्ताभिसरण सुधारते, नसा मोकळा करते आणि शरीरातील अडकलेले विषारी घटक सुद्धा बाहेर काढण्यास मदत करते. आयुर्वेदामध्ये काळी मिरीला औषधांचा राजा म्हटलं जातं. पण लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट प्रमाणाबाहेर घेतली तर ती शरीरासाठी अपायकारक ठरते. म्हणूनच तुम्हाला काळी मिरी फक्त 3 ते 4 दाणे घ्यायचे आहे. जास्त घेतले तर शरीराला त्याचा उलट परिणाम होऊ शकतो. हे 3 ते 4 दाणे काळी मिरीचे घ्या आणि ते व्यवस्थित बारीक कुटून घ्या. बारीक कुटल्यामुळे त्यातील औषधी गुणधर्म सक्रिय होतात आणि शरीरातील सहज शोषले देखील जातात. हा उपाय योग्य प्रकारे केला तर फक्त 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला 100% परिणाम हा दिसू लागतो. विशेषतः ज्या नसांवरती दाब आहे, ज्या नसा सांध्यांमध्ये जडपणा आहे आणि जिथे रक्तप्रवाह मंदावला आहे त्या सर्व जागा आता हळूहळू मोकळ्या होऊ लागतील. हा उपाय शरीरातील ब्लॉकेजेस दूर करून नसा पुन्हा सक्रिय करतो. आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलेला हा उपाय अतिशय अचूक पद्धतीने लिहून ठेवलेला आहे आणि प्रत्येक टप्पा नीट पाळणं आवश्यक आहे. जर तुम्ही प्रमाणामध्ये जरा ही चूक केली तर त्याचा परिणाम उलटा होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, पहिली वस्तू म्हणजे काळी मिरी, फक्त 3 ते 4 दाणे आणि ते बारीक कुटून वापरायचे आहेत. आता यानंतर तुम्हाला लागणार आहे दुसरा घटक, तर तो म्हणजे आलं, ज्याला आपण अद्रक असेही म्हणतो. आलं म्हणजे निसर्गातील एक चमत्कारिक औषध. ते शरीरातील सूज कमी करतं, रक्ताभिसरण देखील वाढवतं आणि सांधे लवचिक ठेवतं. तुम्हाला फक्त एक छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, फार मोठा नाही, फक्त अर्धा इंच इतका आपण आल्याचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. तो तुम्ही अगदी चेंदून घेऊ शकता किंवा किसणीवरती किसून घ्यायचा आहे. या दोन्ही गोष्टी म्हणजे काळी मिरी, आलं जेव्हा एकत्र मिसळतात तेव्हा त्यांचा औषधी सामर्थ्य अनेक पटीने वाढतं. या मिश्रणामध्ये शरीरात गोठलेल्या नसांना मोकळी करण्याची क्षमता असते, त्याचबरोबर वेदना शांत करण्याची आश्चर्यकारक क्षमता असते. आता हा उपाय जर तुम्ही फक्त 3 दिवस नियमित केला तर गुडघेदुखी, कंबरदुखी, नसा दाबणं, पायामध्ये ताकद नसणं अशा सगळ्या त्रासांपासून तुम्हाला सुटका मिळेल. शरीर हलकं वाटेल, सांधे लवचिक होतील आणि वेदनांपासून मुक्तता मिळेल. तर बघा, पहिल्या टप्प्यामध्ये आपण 2 अमूल्य वस्तू घेतल्या आहे, काळी मिरी आणि आलं. आता या दोन्हींचा योग्य प्रमाण आणि पुढचा घटक काय आहे तर ते जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे, कारण पुढचा टप्पा या उपायाला आणखी प्रभावी बनवतो. मग बघा आता लक्षपूर्वक पुढचा पदार्थ कोणता लागणार आहे आणि तो कशा पद्धतीने वापरायचा आहे. आता बघा, या उपायाचा हा तिसरा आणि सर्वात प्रभावी टप्पा आहे. आपण आतापर्यंत 2 घटक पाहिले आहे, काळी मिरी आणि आलं, जे शरीरातील बंद पडलेल्या नसांना मोकळं करण्याचं काम आणि हाडांना मजबूती देण्याचं काम करतं. आयुर्वेदानुसार काळी मिरी रक्ताभिसरण सुधारते आणि आलं शरीरातील थंडपणा आणि सूज कमी करतं. या दोन्हींच्या संयोगाने शरीरातील अडकलेल्या नसांना देखील जणू नवप्राणवायू मिळतो आणि त्यामुळे संपूर्ण शरीरामध्ये पुन्हा एकदा स्फूर्ती निर्माण होते. आता या मिश्रणामध्ये लागणारी तिसरी वस्तू म्हणजे एक ग्लासभर दूध. होय, अगदी साधं आणि घरात रोज वापरलं जाणारं दूध, पण त्यामध्ये औषधी घटक मिसळले की ते एक शक्तिशाली आयुर्वेदिक टॉनिक बनतं. दूध म्हणजे हाडांसाठी नैसर्गिक बळकटी देणारे अन्न. त्यात कॅल्शियम, प्रथिने आणि जीवनसत्वे हे मुबलक प्रमाणामध्ये असतात, जे हाडांच्या पेशींचे पुनर्निर्माण करतात आणि सांध्यांना देखील लवचिक ठेवतात. तर आता काय करायचं आहे, 3 ते 4 काळी मिरीचे दाणे व्यवस्थित बारीक कुटून घ्या. थोडासा आल्याचा तुकडा घ्या आणि त्याला बारीक किसून किंवा अगदी मग बारीक चिरून घ्या. हे दोन्ही घटक एकत्र करून एक ग्लास दुधामध्ये मिसळा. आता हे मिश्रण एका छोट्या पातेल्यामध्ये ओता आणि गॅसवरती ठेवा. लक्षात ठेवा, हे दूध फार गरम करायचं नाही, फक्त 1 ते 2 उकळी येईपर्यंत गरम करा. जास्त उकळल्यास काळी मिरी आणि आल्याचे गुणधर्म हे कमी होतात. फक्त 5 मिनिटे गरम केल्यानंतर त्यातील अर्क म्हणजेच औषधी शक्ती दुधामध्ये पूर्णपणे मिसळली जाते. या टप्प्यावर काळी मिरीचा अर्क, आल्याचा अर्क आणि दूध हे तिन्ही घटक एकत्र मिसळून एक जबरदस्त औषधी पेय तयार होतं. हे पेय शरीरातील हाडांना मजबूती देतं, नसा मोकळ्या करतं आणि रक्तप्रवाह देखील सुधारतं आणि पायांमध्ये ताकद निर्माण करतं. यामुळे गुडघेदुखी, कंबरदुखी तसेच नसा दबणं, हातपाय सुन्न होणं किंवा शरीरामध्ये जडपणा वाटणं हे सर्व त्रास हळूहळू कमी होतात. हे लक्षात ठेवा, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, पण त्यासाठी थोडा संयम आणि अचूकता आवश्यक आहे. ज्यांनी हा व्हिडिओ अर्धवट सोडला त्यांना उपायाची पूर्ण माहिती मिळणार नाही आणि योग्य परिणाम सुद्धा दिसणार नाही, कारण आयुर्वेद सांगतो अर्ध ज्ञान म्हणजेच रोगाचं मूळ. त्यामुळे हा उपाय शिकवताना किंवा करताना प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक समजून घेणं महत्त्वाचं आहे. हा उपाय 100% घरगुती आहे, म्हणजे तुम्हाला 1 रुपयाही खर्च करावा लागणार नाही, पण त्याचा परिणाम हजारो रुपयांच्या औषधांपेक्षा जास्त प्रभावी आहे. पुणे जिल्ह्यातील या 80 वर्षाच्या आयुर्वेदिक डॉक्टरांनी स्वतः अनेक वर्षे हा उपाय करून पाहिलाय आणि आजही ते ठणठणीत, तंदुरुस्त आणि ऊर्जावान आहे. तर आतापर्यंत तुम्ही शिकलात पहिला घटक काळी मिरी, 3 ते 4 दाणे बारीक कुटून, दुसरा घटक म्हणजे आलं, आल्याचा छोटा तुकडा बारीक किसून किंवा ठेचून आणि तिसरा घटक आहे म्हणजे 1 ग्लास दूध फक्त 2 उकळी देऊन गरम करायचा. आता पुढचा आणि अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे या औषधी पेयामध्ये अजून काय घालायचं आहे आणि ते कोणत्या वेळेला कोणत्या पद्धतीने प्यायचं आहे, कारण योग्य वेळ आणि योग्य पद्धत पाळली नाही तर या उपायाचा संपूर्ण फायदा हा मिळत नाही. आता मी पुढचा भाग वाढवून सांगू काय, जिथे मी नेमकं सांगते हे औषधी कधी सांगायचं, कशा पद्धतीने घ्यायचं आणि त्याचे परिणाम किती दिवसामध्ये असतात. बघा, हा उपाय पूर्णत्वाला नेण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर आपण आधी काळी मिरीचे दाणे घेतलेले आहेत बारीक कुटून, त्यानंतर छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. दोन्ही एकत्र करून त्यात 1 ग्लास दूध मिसळून गॅसवर उकळायला ठेवला आहे.
आता हे मिश्रण 2 उकळी आल्यानंतर गॅस बंद करून साधारण 5 मिनिटे बाजूला ठेवायचं, जेणेकरून ते कोमट होईल. म्हणजे ना फार गरम असेल ना फार थंड असेल, कोमट म्हणजे कोमटच असेल, अगदी योग्य तापमान, ज्यामुळे शरीर ते सहजपणे पचवू शकतं आणि त्यातील औषधी गुणधर्म पूर्णपणे शोषले जातात. आता हे कोमट झालेले दूध गाळून एका छोट्याशा ग्लासमध्ये ओतून घ्या आणि या टप्प्यावर तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये घालायची आहे, तर ती म्हणजे खडीसाखर. आता बाजारात 2 प्रकारची खडीसाखर मिळते, एक साधी आणि दुसरी असते ती मोठी खडीसाखर, जाडसर खडीसाखर. तर ती खडीसाखर आपल्याला वापरायची आहे, ती सहजपणे 5 रुपयांमध्ये मिळून जाईल. आणि या गोष्टीमुळे तुमच्या नसा मोकळ्या करणाऱ्या हाडांना बळकटी देणारे गुणधर्म त्याच्यामध्ये असतात. विशेष म्हणजे ही साखर शरीरामध्ये कॅल्शियम बनवण्याची क्षमता वाढवते, ज्यामुळे हाडं मजबूत आणि लवचिक देखील बनत जातात. तुम्हाला काय करायचं आहे, आता ही पत्री खडीसाखरेचा एक चमचा घ्यायचा आहे आणि हे बारीक कुटून घ्यायचं आहे. नंतर ही कुटलेली पावडर सदृश्य भाग त्या कोमट दुधामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित हलवायचा. आता तुमचं हे औषधी पेय तयार आहे, ज्यामध्ये काळी मिरीचे उष्ण गुणधर्म आल्याचे, सूज कमी करणारी ताकद आणि दुधाचे पोषणकारी घटक एकत्र मिसळलेले आहेत. या पेयाचं सेवन कधी आणि कसं करायचं हे सर्वात महत्त्वाचं आहे. तर आता हे दूध जे आहे तर ते रात्री झोपण्यापूर्वी अर्धा तास अगोदर तुम्हाला प्यायचं आहे, कारण रात्री शरीर विश्रांती घेत असतं. औषध शरीराच्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतं आणि दुरुस्तीचं काम करतं. यावेळी घेतलेलं दूध शरीरातील थकवा दूर करतं, नसा देखील मोकळ्या करतं आणि झोप देखील शांत आणि गाढ होत असते. हा उपाय तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.